हनुमान जन्म महोत्सव लाखो भक्तांच्या प्रत्यक्ष उपस्थितीत अंजनेरी पर्वत त्र्यंबकेश्वर या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. 23 एप्रिल 2024 रोजी हनुमान जन्मस्थानी अंजनेरी पर्वतावर हनुमान भक्तांनी आयोजित केलेला महाआरतीचा सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न करण्यात आला. या अभूतपूर्व सोहळ्याचे साक्षीदार लाखो हनुमान भक्त हनुमंतरायाच्या चरणी, अंजनी मातेच्या चरणी नतमस्तक झाले. पीठाधीश्वर श्री श्री शांतिगिरी महाराज, अखिल भारतीय संत समिती महाराष्ट्र प्रदेश प्रमुख महंत आचार्य पीठाधीश्वर श्री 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 अनिकेत शास्त्री महाराज, महंत श्री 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 रमणगिरी महाराज, माजी महापौर दशरथ आप्पा पाटील तसेच समस्त त्र्यंबकेश्वर तालुक्यातील ग्रामस्थ व समस्त हनुमान भक्त यांच्या प्रत्यक्ष उपस्थितीत हनुमान जन्मोत्सवाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. हनुमान भक्त, साधू महंत, मान्यवरांच्या उपस्थितीत महायज्ञ मुहूर्तावर करण्यात आले. त्यानंतर महाआरती सोहळा देखील उत्साहात संपन्न झाला. यावेळी अंजनेरी पर्वतावर त्र्यंबकेश्वर तालुक्यातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचप्रमाणे साधू महंताची देखील पौर्णिमा सुरू झाल्यानंतर गर्दी वाढली. हनुमान भक्तांचा प्रत्यक्ष उपस्थितीत हनुमान चालिसा पठणाने महाआरतीचा सोहळा घेण्यात आला. हनुमान जन्मोत्सव निमित्त त्र्यंबकेश्वर तालुका व नाशिक शहरात 2 लाख हनुमान चालिसाचे वाटप हनुमान भक्त श्री नारायण गायकवाड यांच्याकडून करण्यात आले. त्याचबरोबर हनुमान भक्तांना पिण्याच्या पाण्याची सोय देखील हनुमान जन्मस्थान संस्थेद्वारे करण्यात आली. महायज्ञाची पवित्र हवन सामग्री माननीय चांदवडकर साहेब उर्फ दगडू तेली यांनी महाआरती सोहळ्यात दिली. यावेळी हनुमान जन्मोत्सव समिती अंजनेरी त्र्यंबकेश्वर येथील पदाधिकारी व हनुमान भक्त तसेच अंजनेरी त्र्यंबकेश्वरमधील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ओम हम हनुमते नमः. जय बजरंगबली. आज नाशिक जिल्ह्यासाठी हनुमान जन्मोत्सव हा खऱ्या अर्थाने विजयोत्सवसुद्धा आहे, कारण गेल्या वर्षी आपल्या भारताचे लोकप्रिय पंतप्रधान श्रीमान नरेंद्रभाई मोदी साहेब यांच्या संकल्पनेतून ज्याप्रमाणे 500 वर्षापासनं प्रलंबित असलेले रामजन्मभूमीचे मंदिर निर्माण झालं आणि त्याचं भव्य असं लोकार्पण झालं. त्याच धर्तीवरती रामाचे परमभक्त श्रीमान हनुमंतराय यांचंसुद्धा जन्मभूमी याचा जीर्णोद्धार व्हायला पाहिजे आणि भव्य मंदिर निर्माण व्हायला पाहिजे. त्या अनुषंगाने त्यांनी सर्व संत समाजाला आव्हान केलं की भारतामध्ये जवळजवळ 9 ठिकाणी हनुमान जन्मभूमीचा दावा केला जात आहे, तर यातील नेमका कोणता? तर अनेक ठिकाणी शास्त्रार्थ सभा होऊन जेव्हा नाशिक येथे महर्षी पंचायतन सिद्धपीठममध्ये किष्किंधाहून जन्मभूमी क्षेत्रातून अनेक जन्मभूमी क्षेत्रातून जे साधू महंत आचार्य आले होते त्यांच्याबरोबर धर्मसंसद झाली आणि गेल्या वर्षी नाशिक अंजनेरी पर्वत हेच हनुमान जन्मभूमी आहे हे एकमताने सिद्ध झालेलं आहे. त्याचे सभाध्यक्ष म्हणून अयोध्या रामजन्मभूमीचे प्रधान आचार्य गंगाधर शास्त्री पाठक हे सभाध्यक्ष होते, त्यांनी तो निर्णय दिलेला आहे. त्यामुळे आज हा खूप आनंदाचा दिवस आहे. या गडावरती पर्वतावरती सकाळपासून लाखोंच्या संख्येने संपूर्ण देशभरातून देशविदेशातून अनेक हनुमान भक्त हिंदू बांधव इथे उपस्थित होत आहे. या सर्वांच्या व्यवस्थेसाठी स्थानिक नगरवासी असतील, ग्राम नगरवासी असतील, त्र्यंबकेश्वर नगरवासी असतील आणि प्रशासन असेल यांनी खूप चांगला बंदोबस्त दिलेला आहे. त्यांच्या सुखसुविधेमध्ये कुठेही कमी पडणार नाही, कुठेही भक्तांना अडचण निर्माण होणार नाही याची खबरदारीसुद्धा घेतलेली आहे. आणि मी शासनाला विनंती करतो की राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, यांच्या संयुक्त विद्यमानाने येथे हनुमान जन्मभूमीचं भव्य निर्माण व्हायला पाहिजे. संपूर्ण जगभरामध्ये ज्याप्रमाणे अयोध्या रामजन्मभूमी एक नवीन कालचक्राची सुरुवात झालेली आहे, त्याचबरोबर हनुमान जन्मभूमीसुद्धा येणाऱ्या पिढीसाठी एक उत्तम उदाहरण आणि अमृतचक्राची सुरुवात या भूमीपासून व्हायला पाहिजे अशी मी विनंती करतो. जय श्रीराम.
आम्ही या ठिकाणच्या परिसरातले सगळे लोक, सगळे भक्त लोक आणि जी काही ह्या मारुती मंदिरासाठी, ह्या मारुतीच्या जन्मस्थानासाठी ज्यांच्या काही शुभेच्छा आहेत की हे एक मंदिर ह्या ठिकाणी निर्माण व्हावं, यासाठी संपूर्ण जो समाज आहे इथला, त्या समाजाने जवळपास 3:30 वाजेपासनं ही तयारी दर्शवलेली आहे. 3:30 वाजेपासनं रात्रीपासनं लोक इथे येऊन मुक्काम राहिलेले आहेत. त्यांनी पूर्ण ही सजावट केलेली आहे, त्यांच्या त्यांच्या परीने त्यांनी केलेली आहे. इथे सजावट ही फार कमी आहे, परंतु सर्व भक्तांचा इथून हा एक आवाज जातो की इथल्या ह्या परिसराचा पूर्ण विकास व्हायला पाहिजे. आज भगवान मारुतरायाचे जन्मस्थान आहे, कारण पुरातन अंजनी माताचं मंदिर इथेच आहे आणि म्हणून सांगितल्याप्रमाणे की सर्व सिद्ध काय म्हणतात की सर्व स्तरातून या ठिकाणी हे भगवान मारुतरायाचं जन्मस्थान हे एकदम काय म्हणतात की त्याला एकदम सिद्धता त्याला प्राप्त झालेली आहे आणि हे सर्वांनी मान्य केलेलं आहे. म्हणून ह्या मंदिर, इथल्या ह्या मंदिराचं संपूर्ण भारतवर्षामध्ये नाव व्हायला पाहिजे आणि विकास व्हायला पाहिजे, हीच येथले सर्व भक्तांची, सर्व समाजाची आणि साधू महंतांची, सर्व आखाड्यांची हीच एक मांग आहे.
असं पण म्हणता, मागच्या पंचवार्षिकला हेमंत गोडसे अप्पांनी अंजनेरी गाव दत्तक घेतलं होतं. ते असं बोलले होते की अंजनेरीचा मी भव्य दिव्य कला प्रकट करणार. त्याबद्दल काय बोलणार आपण?
हां, ठीक आहे, परंतु राजकीय सत्तेच्या अगोदर धर्मसत्ता असते. जर साधू संतांनी आणि समाजाने जो गाव करेल तो राव करू शकणार नाही. मग इथला जो समाज, साधू संत आणि आपण सर्व भक्त लोकांनी जर काही आवाज उठवला तर हे काम सगळ्यांच्या वरती आणि लवकरात लवकर होईल असं आमचं म्हणणं आहे.
जय श्रीराम, जय हनुमान.
कुठून आला आपण?
आम्ही नाशिकवरून आलो, दांडेकर दीक्षित तालमीत. येतो पण इकडे दांडेकर दीक्षित तालमीतनं आलो आहे. तालमीचे पैलवान आहे सगळे. आम्ही 12-13 जण आहे आता, बाकीचे काही येत आहेत. तर आम्ही रात्री 2 वाजता निघालो तालमीतनं आणि 2 वाजता खाली पायथ्याशी येऊन गाडी लावून आणि तिथून पायी पायी आणि तळ्यात 4 वाजता आंघोळ केलं आम्ही. तळ्यात आंघोळ करून परत वर चढायला लागलो. चढायला मग आरती आरती झाल्यानंतर आम्ही दर्शन केलं. दर्शन करून आता उतरलो आहे आम्ही खाली, अर्ध्या रस्त्यात आलेलो आहे. आणि त्याच्यात सुविधा बी थोडंसं सरकारने करायला पाहिजे नाही का. काहींना वयस्कर माणसं येतात, काही लेडीज, पोरं, लहान पोरं घेऊन येतात, त्यांना चढायला उतरायला थोडीशी तकलीफ होती. आणि चालताना पाण्याचं तर ठीक आहे, पण बाकी गोष्टींना चालायला उतरायला जास्त तकलीफ होती.
Jayesh Chavan, B7 News, Nashik.